गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
नमस्कार, माझे नाव अमोल सुभाष म्हस्के. प्रभाग क्रमांक तीन अ मधून मी राष्ट्रवादी या चिन्हाच्या उमेदवारी करत आहे. तरी मालदा रोड परिसरातील सर्व नागरिकांनी मला भरघोस मताने निवडून द्यावे ही सर्वांना नम्र विनंती. मालदा रोड परिसरामध्ये ज्या गटारची लेवल आहे, सध्याची गटाची लेवल आणि गल्लीतल्या गटाची लेवल ही कधी एकमेकांना मॅच होत नाही, जेणेकरून लोकांच्या घरामध्ये गटरचं पाणी बा घरामध्ये पाणी जात नाही आणि त्या लोकांना त्रास होतो. त्या गटाचे लेवल मोठ्या प्रमाणात म्हणजे सध्या चार फूट आहे, ते गटाची लेवल वाढून कमी पाच ते सहा फूट हे करून घरातील गल्लीतील पाईपलाईन ही गटारला व्यवस्थित मॅच करता आली पाहिजे असे मी ना नागरिकांना आश्वासन करत आहे. जे एम एस सी बीच्या चारशे चार एकशे चारशे वीस के बीची जी लाईन आहे ती क नागरिकांच्या घरावरून गेली आहे, जेणेकरून त्या नागरिकांना भविष्यामध्ये लहान मुलांना वगैरे करंट बसण्याची किंवा धोक्याची नि निर्माणी निर्मिती आहे. ती लाईन मी गल्लीतून काढून टाकणार आहे, ही नागरिकांना मी प्रयत्न केलेला आहे. मालदा रोड परिसरामध्ये सध्या दवाखान्यासाठी व वयस्कर वृद्धांसाठी मी एक छोटेसे क्लिनिकचे उघडण्याचा प्रयत्न करणार आहे. जे आरोग्य शिबिर आहे ते मी प्रत्येक महिन्याला कॅम्प घेऊन जे लोकांना त्रास वगैरे, आता लहान मुलांचे लसीकरण वगैरे आहे, त्यासाठी त्यांना तिथं सुविधा उपलब्ध करून देईल. वी वीज मंडळाचे त्यांना आम्ही नागरिकांच्या वतीने अर्ज करूनही त्यांनी अद्यापही तारा कधी काढले नाही. तर तार एम एस सी बीची तार मी काढण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून लोकांच्या घरावरची तार काढून त्यांना वर त्यांचं बांधकाम करता आलं पाहिजे. तिथल्या नागरिकांना भूल तापा देऊन मतदान घेतले आहे, तरी त्यांनी आत्तापर्यंत तिथल्या नागरिकांचे कोणते प्रश्न सोडवले नाही. मी पुरेपूर नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. यावेळेस सर्वांनी मला एक संधी द्यावी.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत. आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.